Hello, good morning. आणि मॉर्निंगचं वातावरण बघा कसं झालेलं आहे. खूप थंड हवा येत आहे आणि बाबा झोपलेले आहेत सोफ्यावरती आणि खूप गार हवा येत होती म्हणून दार बंद करत होते. तर दार बंद केलं आणि मी बाहेर आलेले आहे, कारण दिनेश रनिंगला गेला होता, आत्ता आलेला आहे, आता जात आहे गॅरेजला. म्हणजे रात्रभर पाऊस पडलेला आहे, त्यामुळे थोडंसं चिखलही झालेलं आहे. पण यावेळेमध्ये पाऊस नाही आहे, पण खूप हवा आहे, म्हणजे एकदम भयानक अशी हवा आहे. दार गेट काही राहत नव्हतं, सगळं बंद करूनच आम्ही आतमध्ये चहा वगैरे बनवत होतो, कारण गॅस पण राहत नाही. तर इकडं यांचा आवरलेला आहे, अगोदर यांच्यासाठी मी चहा ठेवलेला आहे. तर इकडं अद्रकचा गरमागरम चहा बनवला, कारण अशा थंड वातावरणामध्ये थोडासा अद्रक टाकून गरमागरम चहा घेतला छान असतं. म्हणजे खोकला सर्दी जे प्रॉब्लेम असतात ना ते थोडेसे कमी प्रमाणात होतात आणि या वातावरणामध्ये सर्दी खोकला हे खूप लवकर पकडलं जातं. तर इकडं गरमागरम अद्रकचा चहा रेडी आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण गरमागरम मॉर्निंगचा चहा घ्यायला. तर यांना तोच दिलेला आहे, मला मॉर्निंगला तोच वगैरे खायला काहीच आवडत नाही. आणि हो, 8-9 वाजता जेव्हा चहा बनतो त्यावेळेस मात्र मी बिस्किट घेते, तोच घेते. पण यावेळीमध्ये मॉर्निंगला लवकर जेव्हा चहा घेते ना, फक्त चहा प्यायलाच आवडतं मला. आणि जसं मी तुम्हाला काल म्हणजे अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलं की कुकर खराब झालेला आहे आणि ते नीट करायला दिलेलं होतं, पण यांनी काय केलं, ते कुकर तिथंच ठेवलं आणि नवीनच कुकर घेऊन आले. तर मी म्हणलं तेच कुकर परत आणा, बघूया ते नीट होतं की नाही. म्हणजे असंच, म्हणजे आता ते कुकर छानच होतं, फक्त त्यामध्ये काय आवाज झाला काय माहिती, शिटी होत नव्हती. पण बघूया रिपेअर झालं तर ठीक आहे. तर म्हणलं ते परत न्या आणि जे अगोदरचं आहे ते घेऊन या. म्हणजे यांचे मित्रच आहे जे भांड्याचे दुकानवाले भैया आहेत, तर म्हणत होते की दुपारी घेऊन जातो आणि जे अगोदरचं आहे तेच आणून देतो तुला. तर यांचा चहा वगैरे घेऊन झालं, फुलाचा हार घेऊन गेलेत. म्हणजे जाता वेळेस म्हणजे अगोदर अंबाबाईचं पूजन करतात, मगच हे गॅरेजला जातात. तर ही सगळी कामं आवरली, खिडकी वगैरे सगळे मी उघडलेले आहे, म्हणजे छान गार हवा येत आहे. म्हणजे मॉर्निंगला खूप भयानक होती, पण आता थोडंसं ठीक वाटत आहे, वातावरण छान झालेलं आहे. तर वातावरणाचा एन्जॉय घेतला, केस वगैरे फटकले आणि आता आलेले मी परत किचनमध्ये. आणि मला काय काय लिहून ठेवायचं, म्हणजे काय काय किराणा संपला ते मी लिहून ठेवत असते मॉर्निंगला, कारण जे जे डबे रिकामे झालेत नंतर आठवणच येत नाही. काय असतं ना, दिनेशचं पण यांचं पण तसंच आहे, जातात किराणे दुकानामध्ये आणि फोन लावतात की काय पाहिजे, मग त्यावेळेत आपल्याला पण आठवण येत नाही. म्हणून मी जेव्हाही मला म्हणजे रिकामे डबे दिसतात त्यावेळेत पटकन लिहून ठेवत असते, म्हणजे मलाही आठवण राहते. त्या कामामध्ये आपण पण विसरतो की काय काय आणायचं आहे आणि ज्या वेळेत आपल्याला लागतं ते वस्तू भेटत नाहीत, कारण कोणीच राहत नाही त्यावेळेत घरामध्ये.
दोन्ही चहाचे वगैरे भांडी झालेले होते, सगळे उचलून मी इथं टोपल्यात भरून ठेवलेले आहेत. आणि आज लाईट नाही आहे मॉर्निंगपासून, म्हणून इकडे गॅसवरती मी पाणी ठेवलेलं आहे आणि एकीकडे लावलेली आहे डाळ. आणि आज नाश्त्यामध्ये मी बनवत आहे पास्ता. तर अगोदर तर मी इकडं वरण भाजी आपला रोजचा स्वयंपाक आहे ते पण बनत आहे संग संग. आणि या पण कुकरला शिटी होत नाही तेच बघत होते, कारण दोन्ही कुकर असे झाले ना की काय प्रॉब्लेम झाला काय माहिती, वायसर गेलं काय गेलं, शिटीच होत नाही आहे. तर एक वेळा चेक केला आणि परत मी कुकर लावलेला आहे. आणि इकडे साखर पण संपलेली होती डब्यामधली, तर साखर काढून घेतलेली आहे आणि पाणी गरम झालेले आहे आता. आणि जेव्हा मी व्हॉइस ओव्हर देत आहे ना त्यावेळेत मुलं बाहेर खूप खूप गर्दी करत आहे, तर तोच आवाज यामध्ये पण ॲड होत आहे. तर चला आता पास्ता बनवायला सुरुवात करूया. म्हणजे आज मॉर्निंगचा ब्रेकफास्ट पास्ता आणि खिचडी बनवणार आहे. आणि हा pasta Disano Fossil 100% durum wheat semolina pasta, net weight 1 kg, free from artificial colour, flavour and preservative आहे. Source of protein, zero cholesterol, no trans fat आहे. तर इकडे पास्ता तरी मी काढून घेतलेला आहे. अगोदर पास्ता शिजवून घेऊया. तर आता इकडे डाळ पण शिजलेली आहे, म्हणजे 2 शिट्या झालेल्या आहेत. आणि वाटाणा मी रात्रीच भिजत घातलेला होता, ते पण मी धुवून घेतलेला आहे. म्हणजे पास्ता आणि वाटाणा मी एकत्र शिजवून घेणार आहे. जोपर्यंत की शिजत आहे तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. इकडे एका पॅनमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पास्ता पण काढून घेतला आणि वाटाणा पण मी धुवून घेतलेला आहे. म्हणजे पास्ता आणि वाटाणा मी एकत्र शिजवून घेणार आहे. आणि पास्ता हा मुलांचा फेवरेट असतो, मुलं असो मोठे असो सगळ्यांना पास्ता खूप आवडतो. म्हणजे दररोज मुलांची काहीतरी फरमाईश येतच असते. त्या वेळेत आपण नूडल्स किंवा पास्ता किंवा काही त्यांची फेवरेट रेसिपी बनवत असतो. पास्ता इतका झटपट पण बनतो ना, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही किंवा जास्त विचार करण्याची गरज नाही आहे. आणि यामध्ये आवडीप्रमाणे भाज्या पण टाकू शकता. म्हणजे मुलांना अशीच भाजी बनवली तर खायला आवडत नाही, पण यामध्ये आपण आवडीप्रमाणे गाजर, शिमला मिर्च ह्या सगळ्या भाज्या ॲड करू शकता. तर इकडं पास्ता बनवण्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. या पाण्याला उकळी आल्यानंतर पास्ता टाकायचा आहे आणि तोपर्यंत मी इकडे लसूण सोलून घेत आहे. म्हणजे गावरान लसूण आहे, सोलायला भरपूर वेळ लागत आहे. इकडे या पाण्याला उकळी आलेली आहे, तर यामध्ये मी 1 चमचा तेल टाकलेलं आहे, म्हणजे पास्ता एकमेकांना चिटकणार नाही. आणि पास्ता टाकलेला आहे. नंतर मी 1 वाटी वाटाणा टाकलेला आहे भिजवलेला आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. छान मिक्स करून पास्ता आणि वाटाणा शिजवून घेऊया. जोपर्यंत की शिजत आहे तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. तर इकडे मसाले वगैरे काढून घेतलेले आहेत आणि लसूण मी सोलून घेतलेला आहे. म्हणजे चोळून ठेवला लसूण, पण ते गावरान आहे, एकदम पातळ त्याच्यावरचा पाचोळा आहे, निघत नाही व्यवस्थित आणि आजकाल ऊन पण पडत नाही आहे, त्यामुळे लसूण सोलायला थोडासा वेळ जास्त लागत आहे. आणि टोमॅटो पण मी या कवरमध्ये, म्हणजे हे जी जाळी आहे भाजी ठेवण्याची त्यामध्ये ठेवलेलं होतं, पण 1-2 टोमॅटो खराब झालेले आहेत, कारण आजकाल टोमॅटो व्यवस्थित येतच नाहीत, खूप पिकलेले येत आहेत आणि खूप लवकर खराब पण होत आहेत. त्यामुळे ते सगळे टोमॅटो मी ताटलीत काढून ठेवले आणि 2 टोमॅटो मी इकडे घेतलेले आहेत. आणि लसूण वाटून घेतला, म्हणजे लसूण आणि अद्रकची पेस्ट मी बनवली आणि 2 भागात ठेवलेली आहे. म्हणजे आता जितक्या फोडण्या बनतात त्या हिशोबाने मी एकत्रच तयारी इकडं करून घेत आहे. म्हणजे मसाले भात पण बनणार आहे, तर तिकडे पास्ता बनणार आहे, भाजी बनणार आहे, वरण, सगळ्याची तयारी मी इकडे एकत्रच करत आहे. म्हणजे एक एक करायला आपल्याला भरपूर वेळ जातो, किचनमध्ये जास्त वेळ लागतो. तर एकत्र सगळी तयारी करून घेतली ना, म्हणजे सगळी ही तयारीलाच आपल्याला जास्त वेळ लागतो, भाजी किंवा हे ते बनवायला जास्त वेळ लागणार नाही. म्हणून इकडे मी अगोदर कांदे, लसूण जेही मला आता पाहिजे सगळं जास्त प्रमाणात इकडे मी घेतलेलं आहे. तर 4 कांदे मी साल काढून धुवून घेतलेले आहे आणि कांदे चिरून घेत आहे. लसूण वाटून ठेवलेला आहे, टोमॅटो 2 घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेले आहे. तर आता कांदा बारीक चिरून घेऊया. जेव्हाही आपल्याला कमी वेळामध्ये स्वयंपाक बनवायचा आहे किंवा काहीतरी घाई गडबड आहे, कुठेतरी जायचं आहे, त्यावेळेस अशा पद्धतीने तयारी केली ना खरंच आपलं काम खूप लवकर आवरतं. म्हणजे एक निश्चय पण होतं ना की काय काय बनणार आहे, त्या हिशोबानं आपण इकडे बाकीची तयारी पण करतो. नंतर वेगळा विचार करण्याची गरजच नाही आपल्याला, पटकन आपली ही कामं होऊन जातात. तर इकडं कांदे मी चिरलेले आहेत आणि 3 भागात ठेवलेले आहेत. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं की जितक्या फोडण्या बनणार आहेत त्या हिशोबानं एकत्र ठेवलं तर काय करतो आपण ते पूर्णपणे टाकतो, असं होतं माझ्यासोबत. म्हणून मी अगोदरच इकडे 3 भागात ठेवलेला आहे. परत हिरवी मिरची पण 3-4 मी चिरून घेतल्या पास्त्यासाठी. आणि आता टोमॅटोही चिरून घेऊया. आणि टोमॅटो म्हणजे सुरी जी आहे ना व्यवस्थित चालतच नाही, तर थोडंसं मी घासून घेतलेलं आहे आणि परत टोमॅटो चिरलं, एकदम व्यवस्थित टोमॅटो चिरलेला आहे. तर आता इकडे मी घेतलेले आहे दुधी. म्हणजे आज भाजीला काय करावं भरपूर विचार केला मी, पण दुसरं काही नव्हतं, फक्त टोमॅटोच ठेवलेले होते. तर म्हटलं दुधी धपाटी बनवण्यासाठी आणलेली होती, तर त्यामधल्या अर्ध्या दुधीची मी आज भाजी बनवणार आहे. तर दुधीची साल काढून घेतली आणि दुधी चिरून ठेवते. म्हणजे जे जे आता बनणार आहे सगळी तयारी अगोदर करून घेते, नंतर बनवायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. आणि इकडे पास्त्याला मी 1-2 वेळा चमचा फिरवून घेतलेला आहे, म्हणजे पास्ता आता शिजलेलाच आहे आणि बाकीची पूर्ण तयारी झालेली आहे संग संग. आणि इकडं कढईमध्ये मी पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये थोडीशी चिंच टाकून एक उकळी काढून घेतलेला आहे, म्हणजे चिंचेचा पूर्णपणे पल्प निघून येतो. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं की आता पूर्ण स्वयंपाकाची इकडे तयारी होतच आहे. तर दुधीही मी इकडे चिरून घेतली आणि संग संग टोमॅटो पण चिरून घेतला, म्हणजे मिक्स भाजी बनणार आहे. तर ही सगळी तयारी झाली. आता अगोदर मी पास्ता बनवून घेते, म्हणजे दिनेशलाही भूक लागलेली आहे आणि जेव्हा पास्ता वगैरे बनतो ना त्यावेळीमध्ये मुलांना ना खूप भूक लागते. तर पास्ता बनवण्यासाठी मी इकडे घेतलेला आहे हे हनी कॉम्ब पॅन. हे Agaro honey comb fry pan 2.5 mm thickness आहे, 22 सेंटीमीटरचं हे पॅन, ट्रिपल स्टील आहे, रिवायटेड हँडल अँड 5 वर्षाची वॉरंटी आहे. खूपच छान याची क्वालिटी आहे. गेल्या 3 महिन्यापासून मी हे पॅन यूज करत आहे. या फ्राय पॅनमध्ये स्वयंपाक करणं खूपच इझी आहे, ना जळायचं कसलं टेन्शन आहे ना कच्चं राहण्याची कसली भीती आहे. आणि हे गॅस, ओव्हन, इंडक्शनवरती आपण यूज करू शकतो आणि सगळ्यांच्या किचनमध्ये हे पॅन असलंच पाहिजे. तर तुम्हाला हे पॅन घर बसल्या ऑर्डर करायचं असलं तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. घर बसल्या सोप्या पद्धतीनं आपण हे पॅन ऑर्डर करू शकता. तर इकडं बाकीची पूर्ण तयारी झालेली आहे. आता पास्ता बनवून घेऊ. तर पॅनमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, कांदा आणि हिरवी मिरची मी संग संग टाकलेली आहे. आवडीप्रमाणे भाज्या टाकू शकता. आणि नंतर मी यामध्ये टाकलेला आहे टोमॅटो, परतून घेऊ. आता टाकूया यामध्ये सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये पाव चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा धना पावडर टाकलेले आहे आणि अर्धा चमचा सुहाना मसाला, अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि छान परतून घेऊया. या प्रोसेसमध्ये गॅस कमीच ठेवलेला आहे, कारण हे पॅन ना जास्त जाड असतं, त्यामुळे ना कुठंही याची प्रोसेसिंग थांबणार नाही. तर मसाले छान भाजलेले आहेत, फोडणी तयार झालेली आहे. आता यामध्ये टाकूया पास्ता. पास्ता टाकून मी छान हे मिक्स करून घेतलेला आहे आणि कमी गॅसवरती थोडा वेळ आपल्याला झाकून ठेवायचा आहे. खूपच छान आणि टेस्टी पास्ता बनून तयार झालेला आहे. वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडा वेळ मी झाकून ठेवलेला आहे. तर पास्ता तरी बनून तयार झालेला आहे. आता बनवून घेऊया मसाले भात. तर त्यासाठी मी इकडे सगळी तयारी करून ठेवलेली आहे. जसं मी तुम्हाला म्हणलं की जितक्याही फोडण्या बनणार त्या हिशोबाने मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे, कारण जास्त वेळ आपला तिथंच जातो. तर इकडे मी घेतलेले आहेत तांदूळ. तर तोपर्यंत दूध पण आलेलं आहे, तर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. म्हणजे जिथून आम्ही अगोदर दूध घेत होतो, म्हणजे गावाकडनं येत होतं, ते दूध बंद झालेलं आहे आता. तर इथंच एक भैया आलेले होते, त्यांच्याकडे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. पण दूध तितकं मला म्हणजे जसं अगोदरचं दूध होतं ना तशा पद्धतीने नाही, याला साय वगैरे आलेलीच नव्हती. तर असं आता नाविलाज आहे म्हणून मी घेतलेलं आहे, कारण बिना दुधाचं खूप सुनं वाटत होतं. तर आता मसाले भात बनवून घेऊया. तिकडं कुकरमध्ये मी घेतलेलं आहे 2 चमचे तेल, मोहरी जिरं टाकलं आणि एक तेजपत्ता, एक दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे, छान फ्लेवर येतो. नंतर यामध्ये मी कांदा टाकलेला आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे आणि कढीपत्ता टाकलेला आहे. परतून घेऊया. कांदा मी थोडा वेळ परतून घेतला, हलकासा कच्चेपणा गेल्यानंतर मी यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. आता टाकूया यामध्ये कोथिंबीर आणि सुके मसाले. तर सुक्या मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेला आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि 1 चमचा धना पावडर टाकलेला आहे. थोडासा गरम मसाला, थोडासा सुहाना मसाला टाकलेला आहे. परतून घेऊया. तर इकडे फोडणी तयार झालेली आहे. आता यामध्ये टाकूया तांदूळ आणि हे जे वाटाणा मी भिजवलेला ठेवलेला आहे, म्हणजे या वाटाण्यामध्ये 2 रेसिपी झालेल्या आहेत, पास्ताही बनलेला आहे आणि मसाले भातही बनलेला आहे. वाटाणा टाकून मी थोडा वेळ परतून घेतलं. आता टाकूया यामध्ये तांदूळ. तांदूळ टाकून मी थोडा वेळ फोडणीमध्ये परतून घेतलेला आहे. आणखीन आपल्याला पाणी वगैरे टाकायचं नाही आहे. म्हणजे अशा पद्धतीने मसाले भात बनवून बघा, खूप छान टेस्टी बनतो. नंतर मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे, छान मिक्स करून चवीपुरतं मीठ टाकलं आणि मी कुकरला 1 शिटी काढून घेतलेली आहे. एकदम परफेक्ट हा मसाले भात बनवून तयार झालेला आहे. आणि इकडे बाकीचं जे तुम्हाला दिसत आहे आता भाजी वगैरे बनणार, वरण, सपक वरण, तिखट वरण, हे सगळं बनणार आहे. तर हे सगळं बनत राहील. तुम्ही सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. आजकाल व्हिडिओला लाईक तुम्ही अजिबात करत नाही आहे, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा आणि पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर इकडे बघू शकता मसाले भात बनून तयार झालेला आहे आणि पास्ता पण बनलेला आहे. तर अगोदर मी इकडे दिनेशला देत आहे. पास्ता आणि मसाले भात इतकं टेस्टी बनलेलं आहे ना, असं वाटत नव्हतं की घरी बनवलेलं आहे, इतकं छान बनलेलं आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण गरमागरम ब्रेकफास्ट करायला. तर इकडं मी बीटरूट पण दिलेला आहे. तर गरमागरम ब्रेकफास्ट थाळी तयार आहे. तर यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.